ही राजीगराची भाजी आहे. राजीगराच्या भाजीपासून सार करणार आहे मी, साऊथ स्पेशल. आता पहिल्यांदा ही भाजी मी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. तोपर्यंत पाणी उकळायला ठेवणार. पाण्यात उकळून घ्यायची भाजी एक दहा मिनिट. आता ही भाजी चिरून झाली आहे. आता स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेणार. धुवून तोपर्यंत पाणी तापायला लागले. उकळलं की त्यात शिजायला घालणार. फोडणी वगैरे काय करायचं नाही, फक्त पाण्यात शिजवून. आता मी राजीगराची भाजी दोन वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. इकडं पाणी उकळायला लागलं. आता काय करायचं, उकळत्या पाण्यात भाजी घालायची. एक दहा मिनटं ह्याला चांगलं शिजू द्यायचं आणि अशी मऊ व्हायला पाहिजे, म्हणजे रवीनं आपल्याला स्मॅश करता आली पाहिजे हातानं किंवा रवीनं. दुसरं काही घालायचं नाही ह्याच्यात शिजताना. आता तोपर्यंत आलं, लसूण, जिरे, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं खोबरं म्हणून मी हे करते, खलबत्त्यात वाटण तयार करून घेते.
ओके.
लसूण, जिरे, मिरच्या. मिरच्या किती तिखट आहे त्याच्यावर अवलंबून, प्रत्येकाचा घरी कसा तिखटपणा लागतो आहे त्याच्यावर अवलंबून ठेवायचं. तर खोबरं जरा लवकर बारीक होण्यासाठी थोडंसं चेच चिरून घालणार, म्हणजे जरा लवकर बारीक होतं. मिक्सरला म्हणजे होतं आहे, काय चिरायची गरज नाही, पण खलबत्त्यात म्हटलं की हे करायला लागतं चिरून आलं. तर भाजी चांगली शिजेपर्यंत हे बारीक चेचून घ्या. एवढाच मसाला वापरायचा. मिक्सरला परतून त्यात ठेवतो. अशी छान उकळी यायची. परत हिरवा कलर बदललेला नाही आहे. तेल घालून जर आपण हे केलं की नाही, फोडणीसारखं करून घातलं तर कलर बदलायला बघतोय. आता असं जरा मोठं मोठं राहतं आहे, पण मिक्सरला केलं की एकदम बारीक चटणी होते, मग ती टेस्ट येत नाही. त्यामुळे खलबत्ता किंवा पाटा वरवंटाच ह्या सारला वापरायचा. आता काय करायचं, भाजी फुलं नाही झाल्या की नाही बघायचं, शिजल्या की नाही.
अजून नाही झाली, अजून कठीण, अजून एक थोडा वेळ शिजायला पाहिजे. भाजी अजून शिजायला लागली आहे तर मी खलबत्त्यातलं वाटण काढतो. ह्याच्यात थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून धुवून घेतलं तर चालतंय, पण मला खलबत्ता उचलायला येत नाही आणि नाही तर टेस्ट येते. थोडंसं पाणी घालून ते पाणी पण वापरायचं. आता गॅस बंद करते. हां, आता भाजी कशी व्यवस्थित मऊ शिजली. आता काय करायचं, ही भाजी रवीनं ग हलवून घ्यायची, फुल स्मॅश करायची रवीनं किंवा हातानं, अशी पूर्ण मऊ व्हायला पाहिजे. असे फुल स्मॅश करून घ्यायची आणि मग फोडणी टाकायची. आता पहिल्यांदा मी किंवा जराशी खलबत्त्यात घातली तरी चालते, पण मिक्सरला लावायची नाही. रवीनं होते, अगदीच नाही झालेलं आहे ऑलरेडी. हे हातानेच होतं आहे, रवीने केलं तर अजून फास्ट होतं आहे. हे बघा, हातानंच असं मी केलं, माझं झालं. जर तुमची भाजी हे झाली नसेल, जास्ती मऊ झाली नसेल तर मग ते हातानं होत नाही, रवीनं करायला लागते. मग हातानंच केलं. गार झाल्या चांगली भाजी. आता ह्याला काय करायचं, उकळायला परत गॅस चालू करायचा आणि उकळायला ठेवायचा आणि एका साईडला लहान पा पॅन तडका असतो किंवा पॅनचं आपलं भांडं, त्याच्यात फोडणी टाकायचं. आता परत गॅस चालू करते आणि आता तेल तापायला ठेवायचं. इकडं तेल तापतं आहे तोपर्यंत चवीनुसार मीठ घालायचं. आणि हा मसाला जो आपण केला की नाही, हा मसाला पण ह्याच्यात शिजायला घालायचा, फोडणीत नाही घालायचा, कारण तेल कमी वापरायचं म्हटल्यावर अगदी थोडं हे करायचं, थोडक्यात करायचं आहे, तेल जास्त वापरायचं नाही आहे. आता छान असं शिजू द्यायचं. तेलाचा वापर एकदम कमी आहे. आता मोहरी, जिरे आणि हिंग आता मी फक्त इकडे हे पण छान शिजले, मस्त शिजलं गेलं. मसाला घातलाय तो पण जरासा असा चांगला उकळी यायला लागला, म्हणजे तो मसाला पण शिजला गेला.
आता ही फोडणी टाकून घ्यायची. आता फोडणी टाकून झाली आहे. आता गॅस बंद करायचा नाही. गॅस बंद केल्यावर अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो दाखव. आता उकळी आली आहे, गॅस बंद करायचा. म्हणजे चपातीबरोबर भाकरीबरोबर कशा पण छान होतं असं करी. आता काय करायचं, ह्याच्यात अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे दही. दही घालायचा आहे अगोदर पहिल्यांदा गॅस बंद झाला पाहिजे. आता गॅस बंद झाला, आता दही घेते मी वाटीत. करेक्ट एक वाटी दही घ्यायचं. दही आंबट घ्यायचं नाही, आपलं मिडियम. गॅस बंद केल्यानंतरच ह्याच्यात दही घालायचं आणि दही घातल्यानंतर असं एकदा हलवायचं. गॅस ऑलरेडी बंद आहे आपला, आणि झाकून ठेवायचं. मी आज ह्याच्याबरोबर चपाती करणार आहे. आणि मस्तपैकी अशी करी तयार झाल्या खाण्यासाठी. माझी Recipe आवडत असेल तर लाईक शेअर करा.